नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आजचा दिवस येणार होता ही तुम्हाला आम्हाला खात्री होती, जरी त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असलं, जरी राफेल विमानांना लिंबू मिरची लावून हे आता शोभेचं खेळणं आहे म्हणून फक्त ठेवा असे आरोप केले जात असले तरी हे होणार हे माहिती होतं. त्याच्याबद्दल थोडीशी चलबिचल झाली होती, कारण ज्या प्रकारे मॉक ड्रिलसाठी नागरिकांना सज्ज राहायला सांगितलं होतं ते बघता ही कारवाई आहे आणखीन काही आठवड्यांनी होते की काय असं चित्र निर्माण झालं होतं. आणि आपण गणल्याचा आनंद आयुष्यात पहिल्यांदाच झालेला आहे की काल जे वाटत होतं की हा एक कोल्ड स्टार्ट असेल तर तसं न होता पहाटे साधारणतः 1:30च्या सुमारास 25 मिनिटात 24 क्षेपणास्त्र डागण्यात आली पाकिस्तानची 9 ठिकाणं. आणि ही 9 ठिकाणं अतिशय महत्त्वाची आहेत. त्यातली काही या हल्ल्याच्या दृष्टीने महत्त्वाची होती, बाकी बरीच ठिकाणं आहेत ती यापूर्वी भारताविरुद्ध झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या दृष्टीने महत्त्वाची होती, कारण ही सगळे प्रशिक्षण केंद्र होती. मग ते कोटली असेल किंवा मुरीदके असेल किंवा मग बहावलपूर असेल. बहावलपूर तर पाकिस्तानच्या हृदयात बाण मारल्यासारख्या वेदना त्यांना झाल्या असतील, कारण पहिल्यांदाच भारताने हे युद्ध पाकिस्तानच्या पंजाबमध्ये नेलं. पाकिस्तान आज जो आहे तो पंजाब पुरता सीमित आहे, कारण बलुचिस्तान हातातून गेलेला आहे, खैबर पख्तूनख्वामध्ये लढाई लढावी लागत आहे. सिंध भागात या सगळ्या पाकिस्तानच्या सैनिकी राजवटीबद्दल किंवा त्यांच्या व्यवस्थेबद्दल फारसं काही प्रेम नाही आहे. त्यांनाही माहिती आहे की जे लोकनियुक्त सरकार वगैरे ते काही फार कामाचं नाही आहे. आणि असं असताना पाकिस्तानच्या पंजाब भागात जाऊन 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन हल्ला करणं, आणि असा हल्ला करणं की ज्याच्यामुळे पाकिस्तानला मिरच्या झोंबतील, याचं कारण म्हणजे या हल्ल्याच्या वेळेला भारताने प्रत्यक्ष नियंत्रण रेषा किंवा आंतरराष्ट्रीय सीमाही म्हणजे दोन्ही ओलांडलं नाही, आपल्या सीमेच्या हद्दीत राहून हा हल्ला केला. राफेल विमानांचाच त्याच्याचमध्ये सहभाग होता. तिन्ही सेवा दलांचा, लष्कर, एअरफोर्स आणि नौदलाचा त्याच्यामध्ये समावेश होता. आणि याच्यातनं जसा पाकिस्तानला संदेश देण्यात आला तशाच प्रकारे आंतरराष्ट्रीय जगताला देखील संदेश देण्यात आला. या हल्ल्याची माहिती देण्यासाठी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्यासोबत कर्नल सोफिया कुरेशी आणि I think हवाई दलाच्या व्योमिका सिंग यांना पाचारण करण्यात आलं. आणि त्याच्यातनंही म्हणजे तो मेसेज द्यायचा होता युरोप आणि अमेरिकेला, पण त्या आनंदात देशातले पुरोगामी अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झाले. म्हणजे त्यांच्या तोंडून पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल चांगले उद्गार निघाले. त्यातल्या काहींनी मोदींचं अभिनंदन करायच्याऐवजी सैन्याच्या प्रमुख असलेल्या आपल्या राष्ट्रपतींचं अभिनंदन केलेलं आहे. ठीक आहे, कोणाचंही अभिनंदन करा, अभिनंदन करता हे महत्त्वाचं आहे. आज जी कारवाई झाली त्यानंतर एक गोष्ट स्पष्ट आहे की ये तो केवल शुरुआत है, असली पिक्चर अभी बाकी है. आणि लोकांची अशी भावना झाली की ये दिल मांगे मोर, कारण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच सांगितलं होतं की जे कोणी लोक या हल्ल्याच्या पाठी आहेत त्यांना शोधून काढण्यात येईल, ते कुठेही असतील तरी, आणि त्यांना लक्ष्य करण्यात येतील आणि दहशतवादाचे जे पाठीराखे आहेत त्यांना देखील लक्ष्य करण्यात येईल. आणि दहशतवादाचे पाठीराखे पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानची ISI आहे आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्धची जी लढाई आहे ती एका अर्थाने सुरू झालेली आहे. मला वाटत नाही की ही जी कारवाई आहे ती इथेच थांबली असली तरी ही जी लढाई आहे ती एवढ्यावर थांबेल. या हल्ल्यासाठी जे जे जबाबदार असतील ते पाकिस्तानचे अधिकारी, निवृत्त अधिकारी, सगळ्यांना शोधून त्यांचा हिशोब केला जाईल. ज्याला नॉन कायनॅटिक फॅक्टर्स असतात, हे पाकिस्तानचं पाणी अडवणं, कदाचित पाकिस्तानविरुद्ध सायबर हल्ले करणं, अशा प्रकारे पाकिस्तानची कुरापत काढत राहणं, हे प्रकार सुरू राहतील. आता पाकिस्तानची पंचायत काय झालेली आहे ती लक्षात घ्या, कारण भारताकडे जेवढी चांगली शस्त्रास्त्र आहेत, सोफिस्टिकेटेड शस्त्रास्त्र आहेत, ज्याला पिन पॉईंट स्ट्राईक करणारे, कारण आता ते दिवस गेले की मोठी स्फोटकं वापरायची आणि सगळा परिसर भाजून काढायचा आणि प्रचंड मोठे स्फोट घडायचे, त्यांनी फारसा फरक पडत नाही. भारताने जो स्ट्राईक केला त्याच्यामध्ये मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातले 10 लोक मारले गेलेले आहेत. आणि जेव्हा कुटुंबातलं कोणतरी, तुम्ही जेव्हा इतरांच्या कुटुंबांना लक्ष्य करता आणि त्यांच्या बायकांना सांगता की जा मोदींना जाऊन सांगा, तसंच आता मौलाना मसूद अझहरच्या स्वतःच्या कुटुंबाबद्दल झालेलं आहे. जे दहशतवादी तळ आहे त्याला सगळे मरकज म्हटलं जातं वेगवेगळे, तिथे काहीशे लोकांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था होती. जुन्या हल्ल्यातल्या लोकांनीही तिथे प्रशिक्षण घेतलं होतं आणि त्यामुळे त्या हल्ल्यात यातले अनेक तळ उद्ध्वस्त झाले. त्याच्यात किती दहशतवादी मारले गेले, मग 10च मारले गेले का 10,000 मारले गेले का 1000 मारले गेले, या वादात मला आत्ता पडायचं नाही, कारण तो हेतूही नाही आहे. पण याच्यातनं पाकिस्तानला अवघड जागी फटका मारलेला आहे. पाकिस्तान कळवळून उठलेला आहे. आता त्याला ठरवायचं आहे की पूर्ण क्षमतेचं युद्ध लढायचं का बालाकोटच्या हल्ल्यानंतर जसा काही प्रयत्न केला तशा प्रकारचा प्रयत्न करायचा, पण तोही आता करता येणं शक्य नाही आहे, कारण त्यानंतर पाकिस्ताननी F-16, अमेरिकेने दिलेली F-16 विमानं वापरली होती. अमेरिकेने लादलेल्या अटी शर्तीत हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ही जी विमानं आहेत F-16, ही केवळ आणि केवळ दहशतवादाविरुद्ध लढायला वापरता येतील. ती पाकिस्ताननी भारताविरुद्ध लढायला वापरली आणि त्यामुळे यावेळेला पाकिस्तानला ती वापरता येतील असं मला वाटत नाही. म्हणजे मग त्यांच्याकडे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे चिनी विमानांनी भारताविरुद्ध आक्रमण करायचं. आता याच्यामध्ये चीनची भूमिका काय आहे ते देखील समजणं महत्त्वाचं आहे, कारण पाकिस्तानला अप्रत्यक्ष पाठिंबा देणं आणि पाकिस्तानला प्रत्यक्ष पाठिंबा देणं, चिनी विमानांनी त्यांना हल्ला करायला उद्युक्त करणं, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मला असं वाटतं की चीन भारताच्या बाजूने नसला, अनेकदा तो पाकिस्तानची बाजू घेत असला तरी इतक्या उघडपणे तो पाकिस्तानला पुढे येऊ देईल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे हा पर्याय जर मर्यादित असेल तर गेल्या वेळेला जसं पाकिस्ताननी विमानं सोडली, परत आली अशा प्रकार केला होता, तसा प्रकार करण्याचा पाकिस्तान प्रयत्न करेल, पण आपण तयारीत असू. दुसरा प्रयत्न तो पुन्हा एकदा करेल की दहशतवादाचा वापर करायचा, पण तेही आता फारसं सोपं उरलेलं नाही आहे, कारण पाकिस्तानातही एकूणच दहशतवादाबद्दल म्हणजे ज्या प्रकारची लढाई त्यांना सिंध, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनवामध्ये लढावी लागत आहे, मुख्यतः खैबर पख्तूनवामध्ये आणि काही प्रमाणात बलुचिस्तानमध्ये, ते बघता पाकिस्तानमध्ये पूर्वी जसं सैन्यात जाणं हा एक मोठा म्हणजे काय म्हणतात एक पेशाही असायचा आणि एक सैन्यात जाण्याचा अभिमान असायचा. आता सैन्यात जाणं म्हणजे बळीचा बकरा व्हायला जाणं अशी भावना अनेकांच्या मनात आहे. आणि त्यामुळे पाकिस्तान याला कशा प्रकारे प्रत्युत्तर देतोय ते पाहणं महत्त्वाचं आहे. पाकिस्तान प्रत्युत्तर देणार याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. हे प्रत्युत्तर कदाचित सिम्बॉलिक असेल, ते प्रत्युत्तर कमीत कमी राहावं याच्यासाठी अमेरिका कदाचित मध्यस्थी करत असेल, पण भारताने एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की आम्हाला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे. आम्हाला जर तुम्ही दहशतवादाचा मार्गाने खोड्या काढणार असाल तर आम्ही प्रत्यक्ष युद्धाचा मार्ग स्वीकारायलाही कमी करणार नाही, पण ते करताना आमचा जो रिस्पॉन्स असेल तो मेजर्ड असेल, तो एका प्रकारे मोजून मापून आपला प्रतिसाद असेल. आता पुढची जी लढाई आहे त्या पुढच्या लढाईला मला असं वाटतं की काम करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि आपली सैन्य दलं मोकळी आहेत. कारण जेव्हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा तातडीने बदला घेण्यात यावा अशी संपूर्ण देशाची भावना होती आणि ते प्रेशर होतं. आता ते प्रेशर हटलेलं आहे. आता पुढचा पाकिस्तानचा पुढचा जो कार्यक्रम आहे, कार्यक्रम करायचा आहे, तो 2 आठवड्यांनी येऊ शकतो, 2 महिन्यांनी येऊ शकतो, तो घोषित करूनही होऊ शकतो, तो घोषित न करताय जसे अज्ञात आपले काम करत होते तशा प्रकारे तो होऊ शकतो.
पाकिस्तानला ठरवायचं आहे, प्रतिसाद दिला तर किती क्षमतेने युद्ध लढायची त्यांची ताकद आहे, का प्रतिसाद द्यायचा प्रयत्न करायचा आणि मग अमेरिकेच्या पाठी जाऊन लपायचं. पण पाकिस्तान प्रतिसाद द्यायचा प्रयत्न करणार. अर्थात यावेळेला आपण सावध आहोत, यावेळेला आपण तयारीत आहोत. आणि जर पाकिस्तानने प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि पाकिस्तानची दोन चार विमानं आपल्याला पाडण्यात यश आलं, तर पाकिस्तानची जी मस्ती आहे, कारण सगळ्यात वाईट गोष्ट ही मस्तीच आहे, त्यांच्या मनातला जो गंड आहे की आम्हाचा जन्मच या देशावर राज्य करण्यासाठी झाला आहे, आम्ही वरचढ लोक आहोत, तुम्हाला गुलाम बनवून ठेवलं होतं 1000 वर्ष, ही जी त्यांच्या अंगातली जी मस्ती आहे ना, ती मस्ती उतरवणं आवश्यक आहे. आणि ती मस्ती उतरवणं त्याचं काम सुरू झालेलं आहे. अर्थात ते काम टप्प्याटप्प्याने सोयीनुसार सवडीनुसार केलं जाईल, पण उत्तर हे निश्चित दिलं जाईल आजच्या कारवाईने. तीच गोष्ट पुन्हा एकदा स्पष्ट झालेली आहे. आंतरराष्ट्रीय समुदाय काय मताचा आहे त्याची पर्वा करतो, त्याची पर्वा करायची गरज नाही आहे. आणि त्यामुळे भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानला हा संदेश दिलेला आहे की आमच्या नादी लागू नका, तुम्हाला तुमच्या देशाचं जर काही करायचं ते करा, पण आमच्या नादी लागू नका. आणि तरी पाकिस्तान नादी लागला तर याहून भयंकर असे परिणाम पाकिस्तानला भोगावे लागणार आहेत. अर्थात तो नंतरचा विषय आहे. आजचा दिवस आपण भारताच्या कारवाईचं अभिनंदन करूयात आणि या आनंदात जर काही ड्रिल असेल त्या ड्रिलमध्ये पण या आनंदात मुख्यतः सहभागी होऊया, एवढीच आपल्या सगळ्यांना सूचना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.